जय महाराष्ट्र मंडळी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वातील महायुतीच्या सरकारमधील मंत्रिमंडळाचा शपथविधी 15 डिसेंबरच्या रविवारी नागपुरातील राजभवनात पार पडला. यावेळी अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून हसन मुश्रीफ, धनंजय मुंडेंना पुन्हा संधी देण्यात आली. शपथविधी सोहळ्यात एकूण 39 मंत्र्यांनी गोपनीयतेची शपथ घेतली होती. यात 34 कॅबिनेट तर 5 राज्यमंत्री म्हणून शपथ घेण्यात आली. यात भाजपचे 19 मंत्री, शिवसेनेचे 11 मंत्री तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडून 9 मंत्र्यांनी शपथ घेतली आहे. पण चर्चा आहे ती मंत्रिपद डावलल्या गेलेल्या छगन भुजबळांची, कारण अजितदादांपेक्षाही जास्त राजकीय प्रवास आणि अनुभव असलेले नेते म्हणजे छगन भुजबळ. या भुजबळांना अगदी अजितदादा ही पहिल्या फळीतले नेते मानतात, पण त्याच भुजबळांना मंत्रिमंडळातून डच्चू का देण्यात आला त्याविषयीची कारण आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी PK Bhandwalkar, सत्ता या चॅनलवर आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. चला तर पाहूया छगन भुजबळ यांना मंत्रिपद का दिले गेले नाही, यांचा पत्ता नेमका कोणी कट केला. शिवसेनेतून आपली कारकीर्द सुरू करणारे भुजबळ यांनी आतापर्यंत बरीच पदं उपभोगलेली आहेत. नगरसेवक पासून ते थेट राज्याच्या उपमुख्यमंत्री पदापर्यंत मजल त्यांनी मारलेली आहे. शिवसेनेतील संबंध ताणल्यामुळे त्यांना पक्ष सोडावा लागला. पुढे जाऊन ते शरद पवार यांच्या सोबत राष्ट्रवादीमध्ये आले. अनेक पदं पवारांनी त्यांना दिली. वर्षापूर्वी जेव्हा पक्षात फूट पडली तेव्हा भुजबळ हे अजित पवार यांच्या सोबत गेले. पक्षाने त्यांना शिंदे सरकारमध्येही मंत्रिपदे दिली. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातील ज्येष्ठ नेते छगन भुजबळ म्हणजे सर्वात वयस्कर आमदारापैकी एक असलेले आमदार. वयाची 75 ओलांडलेल्या भुजबळ यांनी आतापर्यंत मुंबईमधून दोनदा आणि येवला नाशिकमधून सलग चौथ्या वेळी ते विधानसभेवर निवडून आलेले आहेत. शिवाय 2 वेळा ते विधान परिषदेवर सुद्धा निवडून आलेले आहेत. नुकत्याच झालेल्या विधानसभेत पुन्हा निवडून आलेल्या भुजबळांना मात्र यावेळी मंत्रिपदापासून दूर ठेवण्यात आले. पक्षाने वयाचा विचार करता नवीन उमद्या तरुणांना संधी दिली जाईल आणि ज्येष्ठ वयस्कर आमदारांना पक्ष संघटनेचं काम करण्याची संधी देण्यात येईल असे सांगितलेले असताना सुद्धा भुजबळ नाराज अशा चर्चा सध्या सुरू आहे. गोपीनाथ मुंडे यांच्यानंतर राज्यातील ओबीसी समाजाचा प्रमुख चेहरा आणि ओबीसीचे नेते म्हणून छगन भुजबळ यांना ओळखले जायचे. भुजबळ हे आघाडी असो किंवा महायुती, ते कायम मंत्रिपद भूषवत आलेले आहे. त्यांना प्रशासकीय आणि मंत्रिपदाचा अनुभव हा दांडगा आहे. परंतु नुकत्याच पार पडलेल्या देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील महायुती सरकारच्या मंत्रिमंडळातून मात्र पहिल्यांदा छगन भुजबळ यांचा पत्ता कट करण्यात आला आहे. तर त्यांचा पत्ता कट का करण्यात आला ते आपण आज जाणून घेऊयात. छगन भुजबळ यांनी बऱ्याच वेळा वादग्रस्त वक्तव्य केलेले आहेत. त्यामध्ये आपल्याला ओबीसी ही त्यापेक्षा काही महत्वाचे नाही, शाळेत सरस्वतीचा फोटो लावण्यापेक्षा महापुरुषांचे फोटो लावले पाहिजेत यासारखी अनेक वादग्रस्त वक्तव्य भुजबळांनी त्यांच्या मंत्रिमंडळाच्या कार्यकाळात केलेले आहेत. तसेच भुजबळ हे राज्याचे मंत्री असून देखील ते एका विशिष्ट समाजासाठी लढतात आणि त्याच्यासाठी काम करतात असा एक समज मराठा समाजाचा झालेला आहे. त्यामुळे अजितदादा सोबतच शिंदे आणि फडणवीस यांच्या सरकारची अडचण वाढत होती.
त्यामुळे छगन भुजबळ यांनी वादग्रस्त केलेले वक्तव्य त्यांना भोवलेले आहेत, अशा देखील चर्चा चालू आहे. मराठा आंदोलन म्हणून जरांगे आणि ओबीसी नेते छगन भुजबळ या दोघांमधील संघर्ष संपूर्ण राज्याने पाहिलेला आहे. या संघर्षाची सुरुवात झाली होती ती म्हणजे आंतरवली सराटीमध्ये पोलीस यांनी लाठीचार्ज केला होता. त्या वक्तव्यावरून मराठा आंदोलकावर गंभीर आरोप केले होते, तर राजकारणातील इतर मंडळींनी म्हणून जरांगे यांना पाठिंबा दिला होता. तसेच राज्यातील मराठा समाज ही जरांगे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिलेला दिसून आलेला होता. यामुळे मागील काही काळात महायुतीच्या सरकारची बदनामी झाली होती. जालन्यातील एल्गार सभेत भुजबळ यांनी आक्रमक पवित्रा घेतला, त्यामुळे त्यानंतर मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष तापताना दिसला होता. या सर्व गोष्टीमुळे महायुतीला लोकसभेमध्ये मोठा फटका बसलेला दिसला. तसं पाहिलं गेलं तर छगन भुजबळ यांनी देखील आता 75 ओलांडलेले आहे. ते आता 77 वर्षाचे झालेले आहेत. कारण छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळातून त्यांच्या वयाचा मुद्दा सांगून डावलण्यात आल्याचं कळतंय. कारण आता नव्या आमदारांना मंत्रिपदाची संधी देण्याची इच्छा अजितदादा यांनी वयाच्या 75 ओलांडलेल्या भुजबळांना मात्र मंत्रिपद नाकारल्याचं कळतंय. हा निर्णय घेण्यासाठी अजितदादा सोबत यामध्ये भाजपचा देखील हात आहे, अशा देखील चर्चा रंगलेल्या आहेत. छगन भुजबळ हे मधल्या काळात ओबीसींचा चेहरा आणि नेतृत्व म्हणून प्रचंड चर्चेत आले होते. त्यामुळे जळगावमधील महायुतीतील काही नेत्यांना छगन भुजबळ हे मंत्रिमंडळात नको होते. कारण संजय गायकवाड या शिंदे यांच्या आमदाराने भुजबळांची मंत्रिमंडळातून हकलपट्टी करण्याची मागणी देखील केली होती. भुजबळांची राजकीय ताकद सर्वांनाच माहित आहे, परंतु दादा भुसे, नरहरी झिरवळ, माणिकराव कोकाटे हे सर्व आमदार नाशिक भागातून म्हणजे छगन भुजबळ यांच्या भागातून येतात. त्यामुळे आता या भागातून कोकाट्यांना पहिल्यांदा मंत्रिमंडळात अजितदादांनी संधी दिलेली आहे. एकंदरीत भुजबळांचं वर्चस्व कमी करण्यासाठी महायुतीतील नेत्यांनीच भुजबळांच्या मंत्रिपदाला विरोध दर्शवल्याच्या चर्चा आहे. तर दुसरीकडे अशी ही चर्चा आहे की भुजबळ यांना केंद्रास संधी दिली जाऊ शकते. त्यांना राज्याच्या राजकारणातून बाजूला करत भुजबळांच्या राजकीय अनुभवाचा वापर अजितदादा इतर राज्यातील पक्ष विस्तारासाठी करू शकतात, अशी देखील चर्चा आहे. तर मंडळी, अशी काही कारणे आहेत जी छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळातून डच्चू दिलेला आहे. तर मंडळी, तुम्हाला काय वाटते, छगन भुजबळ यांना का मंत्रिमंडळात समाविष्ट केलं नसेल हे आम्हाला कमेंट करून कळवा. आणि अशाच नाविन्यपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.